कोरेगाव तालुक्यातील रहिमतपूर येथील पंचक्रोशी शिक्षण मंडळ, रहिमतपूर नगर परिषद, सर्व शिक्षण संस्था, सर्व युवा मंडळे यांच्या संयुक्त विद्यमाने शालेय गटातील मुलामुलींसाठी आणि खुल्या गटातील महिला व पुरुष गटासाठी फिट इंडिया अंतर्गत रन फॉर नेशनचे आयोजन करण्यात आले होते. या उपक्रमास स्पर्धकांचा उदंड प्रतिसाद मिळाला. यावेळी स्पर्धकांच्या बरोबर बोलताना भारतीय जनता पार्टीच्या महाराष्ट्र प्रदेश महिला मोर्चा आघाडीच्या उपाध्यक्षा व पंचक्रोशी शिक्षण मंडळाच्या अध्यक्षा चित्रलेखा माने कदम यांनी युवा शक्तीच्या सामर्थ्यावर भारत देश महासत्ता होईल असा विश्वास व्यक्त केला. व्यासपीठावर रहिमतपूर नगर परिषदेचे माजी नगराध्यक्ष संपतराव माने, वासुदेव माने, पोलीस निरीक्षक जी. बी. केंद्रे, प्रकाश माने, सुखदेव माने, प्राचार्य जयवंतराव माने, विरोधी पक्षनेते निलेश माने, विक्रम माने, रहिमतपूर मंडलाध्यक्ष रणजित माने, डॉक्टर अशोक गांधी, नितीन टांगसाळे, शेखर माने पाटील, अक्षय चव्हाण, विशाल माने, युवा नेते तुषार चव्हाण, अशोक माने, सतीश भोसले, शंकर भोसले, एल.वाय. माने, अनंतराव माने, नानासो माने, गुलाब माने, जगदीश गायकवाड, राजेंद्र रोकडे, धनंजय पवार, मेजर राजेंद्र माने, उत्कर्ष माने, दिलीप शेवाळे, जगदीश सोनावणे, सतीश लवंगारे, अनिल माने, विलास माने, हनुमंत कुंभार, विजय पवार, अविनाश कदम उपस्थित होते. खुल्या पुरुष गटात अनिकेत पवार, स्वप्नील माने, गौतम शेडगे यांनी तर महिला गटात पायल चोरगे, प्रतीक्षा कदम, प्रणाली निकम यांनी प्रथम तीन क्रमांक पटकवले. इयत्ता आठवी ते दहावीमधील गटात हर्षवर्धन पवार, व्यंकटेश काटकर, श्रेयस शहा या मुलांनी तर भाग्यश्री मोरे, आर्या माने, शीतल वर्मा या मुलींनी प्रथम तीन क्रमांक मिळवले. विजेत्या स्पर्धकांना पाहुण्यांच्या हस्ते मेडल देऊन गौरवण्यात आले. डॉक्टर सुनंदा मोहिते यांनी व उपस्थितांचे आभार मानले.